नमस्कार मित्रांनो, namoshetkariyojna आणि PM kisan yojana. बघा आता या लाभार्थ्यांना सर्वात मोठी गुड न्यूज मिळाली आहे. बघा आता PM kisan योजनाची आता तारीख झाली फिक्स. बघा आता यांना कधी मिळणार पैसे, तर बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा PM kisan योजनेचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे आणि कोणत्या तारखेला जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी महत्त्वाची मोठी बातमी आली आहे की बघा आता शेतकरी मित्रांनो, आता प्रतीक्षा संपली, आता PM kisan योजनेचा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे याबाबत आता एक मोठी बातमी अपडेट आली आहे. तर बघा आता तुम्हाला एक PM kisan योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नेमकी कोणत्या तारखेला होणार आहे यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बघा आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी समोर आली आहे. येत्या काही राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता केंद्र सरकारने राज्य सरकारने वेगवेगळ्या योजनेतून लागू केली आहे. त्यामध्ये बघा आता तुमची तारीख कधी फिक्स होणार आहे. तर बघा आता PM kisan योजनेच्या शेतकऱ्यांना 20व्या हप्त्याची आपल्या आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा आता ही योजना अनुदान देण्यात येत आहे. बघा पीक विमा देत असतो, यामध्ये शेतकऱ्यांना थोडासा आर्थिक दिलासा मिळते. त्यामुळे बघा आता परंतु आता माहीत आहे की PM kisan योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत आता त्यांचा 7वा हप्ता जवळपास वर्षाला 12,000 रुपये मिळतात. आणि बघा आता नमो शेतकरी यांचे तीन हप्ते आणि PM किसानचे 3 हप्ते, हप्ता हा 2-2 हजार रुपये असे दिले होते. तर वर्षाला 12,000 रुपये मिळतात. त्यामुळे आता शेतकऱ्यांना तुम्हाला थोडासा दिलासा मिळत आहे. बघा आता वेळेवर पीक विमाही जे जमा होत आहे. तर बघा आता तुम्हाला हवामान अंदाजमध्ये बघा आता तुम्हाला PM किसानचा हप्ता कधी मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सरकारने वेळोवेळी अनुदान देत आहे. तर बघा सर्वात मोठी अपडेट आली की या प्रधानमंत्री किसान योजनेचा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा त्यांनी आदेश दिला आहे. तर बघा आता PM kisan योजनेचा आता हप्ता कधी जमा होणार आहे. तर बघा रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यातच जमा होणार आहे. पण बघा 2021 पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे बघा देशभरातून कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी 6,000 रुपये जमा होत आहे. त्यामुळे आता बघा दरवर्षी 6,000 रुपये योजनेत आता तुम्हाला खात्यावर दरवर्षी 3,000 रुपये हप्ता असे 2-2 हजार रुपये हप्ता जमा केले जात असते. बघा शेतकरी मित्रांनो, 6,000 रुपये जमा केले येतात. तर शेतकरी मित्रांनो, योजना अंतर्गत आता तुम्हाला बघा 19 आणि 20वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यातनी जमा करण्यात येत आहे. बघा 20वा हप्ता म्हणजे जमा कधी होणार आहे. आता हे PM kisan योजनेचा सन्मान योजना अंतर्गत बघा आता पात्र शेतकऱ्यांना 19 हप्ता तर जमा झालाच होता. बघा आता केंद्र सरकारने दर 4 वर्षाला की खात्यातनी थेट पैसा देण्याचा निर्णय घेतला आहे. बघा 2,000 रुपये तर शेतकऱ्यांच्या खात्यातनी जमा करण्यात येत आहे. बघा 19 हप्ता फेब्रुवारी 2025 लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. बघा त्यामुळे आता 18वा हप्ता ऑक्टोबर 2024 मध्ये जमा करण्यात आला होता. तर बघा आता लक्षात घ्या, आता 20वा हप्ता हा जून 2025च्या अखेरीस जमा होण्याची शक्यता सांगितली आहे. तर बघा अजून केंद्र सरकारने याविषयी काय अधिक माहिती दिली नाही. तर बघा नमो शेतकऱ्यांनो आणि PM किसाननो, तुमच्या आता जून महिन्याच्या शेवटच्या तारखेला तुम्हाला पैसे पडण्याचा असा त्यांनी निश्चय घेतला आहे. तर बघा तुम्हाला पैसे मिळून जातील आणि ज्याच्या काच्या समस्या असेल ते कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला आतापासूनच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.